मुलांनो, आज आपण इकारी शब्दांचे वाचन करणार आहोत. मी वाचन करते, तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. निळा, हिरवा, पिवळा, जिराफ, हरिण, काळवीट, राखाडी, बदामी, तपकिरी, गिटार, पिपाणी, बासरी. ऐकलं तुम्ही सगळ्यांनी? आता तुम्ही सर्वांनी माझ्या मागे बोलायचं आहे. चला तर सुरू करूया. सर्वांनी बोलायचं, बोला. निळा, छान. हिरवा, छान. पिवळा, व्हेरी गुड. जिराफ, हरिण, काळवीट, व्हेरी गुड. राखाडी, बदामी, तपकिरी, छान. गिटार, पिपाणी, बासरी, व्हेरी गुड. आता हे शब्द इकारी शब्दांचं आपण वाचन केले. आता आपण एक छोटासा पाठ आहे की नाही त्याचं वाचन करूया. पहिले मी मी वाचन करते, तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. ओके. अनिताची रिबीन हिरवी, सविताची रिबीन पिवळी, राखाडी रिबीन लीनाची, तपकिरी रिबीन मीनाची, लाडकी माझी ठमी, रिबीन तिची बदामी. ऐकलं तुम्ही सर्वांनी? आता माझ्या मागे बोलायचं. ओके, माझ्या मागे सगळ्यांनी बोलायचं. हां, सुरू करूया. चला. अनिताची रिबीन हिरवी, सविताची रिबीन पिवळी, छान. राखाडी रिबीन लीनाची, व्हेरी गुड. तपकिरी रिबीन मीनाची, लाडकी माझी ठमी, रिबीन तिची बदामी. छान. आता हे शब्द आणि वाक्य तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे आणि माझ्या मागे बोलायचं आहे.